यामध्ये हुकुमशाहीकडे फार मोठी वाटचाल सुरू झाली आहे. आत्तापर्यंत आम्ही ऐकेल तर दोन पाच दो दोन खासदार निलंबित झाले, पाच झाले, सात झाले, दहा झाले, पण देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलंय की एकशे एक्केचाळीस खासदार निलंबित या सरकारने केले आहेत. मोदी सरकार हे हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून वाटचाल या ठिकाणी करत आहे आणि कुठल्याच विषयात त्याला न्याय देत नाही. शेतकऱ्याला शेती शेतीमालाला भाव नाही, सर्वसामान्य माणसाला काही कुठला आधार नाही, सुशिक्षित बेरोजगारला काम नाही आणि या देशामध्ये फक्त हुकुमशाही दृष्टिकोनातून हा देश चालवून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाची मुस्कटदाबी केली जात आहे. म्हणून इंडिया आघाडीची या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जाहीर त्यांचा निषेध करून या ठिकाणी आम्ही निदर्शने करण्यात आलेले आहेत.
काय काय सर सरकारला काय आव्हान करणार आपण?
सरकारला आमची नम्र विनंती आहे, ज्या दिशेनं दे-, आपण देश घेऊन जाऊ पाहतात ती अतिशय देशाला धोक्याची घंटा आहे. आपण सर्वसामान्य माणसं या ठिकाणी आज इंडिया आघाडीच्या बाजूने उभा आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं फक्त देशाचं मध्ये म्हणजे जाती धर्माचं राजकारण करून किंवा महागाई वाढवून किंवा एक हुकुमशाहीच्या दृष्टीनं जी घेऊन चाललात आणि या ठिकाणची जी घटना आहे ही तुम्ही या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याच्या दिशेनं वा-, पावलं आहे, ती या ठिकाणी हा देश चालू देणार नाही.